पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छ राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्व कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडतरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणाच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेसा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरिता थर्माकोल, प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्याच्या द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नद नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतीमध्ये राहू नयेत. पार्किंग व्यवस्था ठिकाणे: अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठापाठीमागे, इसबावी विसावा मंदिरसमोर, Sangola road M S C B समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मीराई पटांगण, कराड रोड वेअर हाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डुवाडी रोड गणेश ढाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे व आपल्या सर सार्वजनिक आरोग्यादृष्टीने हितकारक आहे. यात्रेकरूंना व भाविकांना पंढरपूर नगर परिषद पंढरपूर भाविकांना नम्र आवाहन.